नमस्कार, स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की महाराष्ट्रात B S C computer सायन्ससाठी चांगली कॉलेजेस कोणती असू शकतात. आपल्याकडे बरीच माहिती आहे, तर त्यातून काही महत्त्वाचे मुद्दे काढूया.
हो, नक्कीच.
कारण काय ना की अनेक विद्यार्थी आणि पालकसुद्धा गोंधळलेले असतात की एवढे पर्याय आहेत, नक्की कुठे जायचं?
अगदी, हा खूप कॉमन प्रश्न आहे.
तर आज आपण काय करूया की ह्या माहितीतून काही मुख्य कॉलेजेस आणि अम, का निवडायची ती किंवा निवडताना काय विचार करायचा हे जरा समजून घेऊया.
हो, चला.
ठीक आहे, तर मग सुरुवात मला वाटते पुण्यापासून करूया. आपल्या माहितीत पुण्यावर जास्त भर आहे.
हम्म, बरोबर.
आणि पुण्यात म्हटलं की फर्ग्युसन कॉलेजचं नाव लगेच येतं. खूप जुनं कॉलेज आहे, प्रतिष्ठित आहे.
हो, खूप वर्षांची परंपरा आहे त्याला.
आणि यू जी सी मान्यता प्राप्त आहे, नॅककडून ए प्लस ग्रेड आहे, म्हणजे गुणवत्तेशी एक प्रकारची खात्री.
अगदी, नॅक ए प्लस म्हणजे हे महत्वाचं आहे.
आणि रेडिटसारख्या ठिकाणी पण लोक चांगलं बोलतात याबद्दल. शिवाय सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी म्हणजे एस पी पी यू, त्याच्याशी संलग्न असलेली जी सरकारी कॉलेजेस आहेत ती पण बरीच विश्वासार्ह मानली जातात.
हो, म्हणजे कसं आहे ना, या पारंपरिक नावाजलेल्या संस्थांचा पाया खूप मजबूत असतो आणि सरकारी विद्यापीठाची संलग्नता म्हणजे एक काय म्हणतात त्याला, विश्वास तर नक्कीच वाढतो.
बरोबर.
पण आजकाल फक्त परंपरा पुरेशी आहे का?
हं.
हा पण एक मुद्दा आहे.
अगदी. कारण आता लोक कॅम्पस किती मॉडर्न आहे, सुविधा कशा आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लेसमेंट.
बरोबर.
नोकरी मिळते का चांगली हे पण बघतात.
हो, प्लेसमेंटचा मुद्दा खूप महत्वाचा झालाय आता.
त्यासाठी मग पुण्यातच M I T B P U आहे किंवा भारती विद्यापीठ, याला पण नॅक ए प्लस आहे. हे खाजगी पर्याय आहेत.
हम्म.
इथे आधुनिक सुविधांवर जास्त भर दिसतो. मग म्हणजे निवड करताना कसं ठरवायचं, सरकारी की खाजगी?
इथेच खरी कसोटी आहे. बघ ना, खाजगी विद्यापीठं अनेकदा काय करतात, इंडस्ट्रीसोबत त्यांचे संबंध चांगले ठेवतात. मग इंटर्नशिप्स, कॅम्पस प्लेसमेंट या संधी कदाचित जास्त मिळतात.
अच्छा.
पण मग त्यांची फी सरकारी कॉलेजेसपेक्षा जास्त असू शकते.
हो, तो एक मोठा फरक आहे.
आणि सरकारी किंवा अनुदानित कॉलेजेसमध्ये कदाचित रिसर्चवर, विषयाच्या मूळ ज्ञानावर जास्त फोकस असतो आणि फी तुलनेने खूप कमी असते.
हां.
त्यामुळे विद्यार्थ्याला नक्की काय हवंय, म्हणजे लगेच नोकरीसाठी लागणारे स्किल्स की विषयाचं सखोल ज्ञान, यावर निवड अवलंबून राहील.
आणि अजून एक गोष्ट आहे, ऑनर्स डिग्री. काही colleges B S C C S honours देतात. जसं पुण्यात डी वाय पाटील आहे किंवा M I T A D T university, Yashwantrao Mohite college Y M C पण आहे. हे ऑनर्स म्हणजे नक्की काय वेगळं असतं?
ऑनर्स डिग्री म्हणजे बघ, सामान्य बीएससीपेक्षा थोडं जास्त स्पेशलायझेशन मिळतं. म्हणजे एखाद्या विषयात जरा जास्त खोलात जाऊन शिकता येतं.
ओके.
समजा एखाद्याला सायबर सिक्युरिटी किंवा डेटा सायन्समध्ये खूप इंटरेस्ट आहे आणि पुढे त्यातच करिअर करायचंय, तर ऑनर्स कोर्स त्याची चांगली पायाभरणी करू शकतो.
अच्छा, म्हणजे भविष्यात काय करायचंय यावर ते अवलंबून आहे.
अगदी. परत तोच प्रश्न, पुढे एम एस सी करायचंय की लगेच नोकरी हवी आहे? ऑनर्सचा फायदा दोन्हीकडे वेगळा असू शकतो.
बरोबर. हे मुद्दे महत्वाचे आहेत. आता जरा पुण्याबाहेर बघूया का? अ, माहितीत मुंबईचा उल्लेख आहे, विल्सन कॉलेज.
हो, विल्सन, तेही खूप जुना आहे.
हो, एकोणीसशे नव्याण्णव पासून B S C C S चालवतात म्हणे, पण जागा खूप कमी आहेत, वर्षाला फक्त चाळीस.
अरे बापरे, मग तो खूप कॉम्पिटिशन असणार.
नक्कीच. आणि मुंबईत रामनारायण रुईया आणि मिठीबाई ही पण सायन्ससाठी खूप फेमस कॉलेजेस आहेत.
हां, रुईया आणि मिठीबाईची ओळख आहेच सायन्ससाठी. आता जरा दुसऱ्या शहरांकडे बघू. नागपूरचा उल्लेख आहे माहितीत, जी एच रायसोनी इन्स्टिट्यूट. विदर्भातली एक प्रमुख टेक्निकल संस्था म्हणून ओळख आहे तिची.
हो, रायसोनीचं नाव आहे तिकडे. आणि पुण्यात परत आलो तर सूर्यदत्ता group of institutes NAAC A grade आहे, जे प्लेसमेंटसाठी ओळखलं जातं असं दिसतंय. शहराचा फरक किती पडतो असं वाटतं तुला?
शहराच्या निवडीचा फरक पडू शकतो नक्कीच. म्हणजे बघ ना, पुणे मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये इंडस्ट्रीज जवळ असते, इंटर्नशिपच्या संधी जास्त असू शकतात.
हो, हे खरं आहे.
पण मग तिथे राहण्याचा खर्च पण जास्त असतो.
अगदी.
नागपूरसारख्या शहरात प्रादेशिक पातळीवर चांगली ओळख असलेल्या संस्थेत शिकण्याचे वेगळे फायदे असू शकतात. कदाचित तिथे थोडा शांत वातावरण असेल अभ्यासाला. शिवाय कॉलेजची स्वतःची ओळख, जसं विल्सनचं ऐतिहासिक महत्त्व किंवा रायसोनीची रिजनल ओळख, फॅकल्टी, तिथल्या सुविधा, या सगळ्याचा विचार करायला हवा.
म्हणजे निवड करताना बऱ्याच गोष्टी तपासायला हव्यात. आपण आतापर्यंत जी चर्चा केली त्यातून काय काय महत्वाचे निकष सांगता येतील?
हम्म सगळ्यात पहिलं तर कॉलेजची मान्यता. U G C, NAAC grade यामुळे गुणवत्तेचा अंदाज येतो.
बरोबर. दुसरं म्हणजे प्लेसमेंट रेकॉर्ड. पण फक्त आकडे नाही, कोणत्या कंपन्या येतात हे बघणं महत्वाचं आहे, नाही का?
अगदी. तिसरं म्हणजे ऑनर्स कोर्स हवा आहे का आणि त्याचा पुढे काय करायचंय, नोकरी की एम एस सी याच्याशी काय संबंध आहे.
हम्म चौथा मुद्दा म्हणजे शहर, तिथल्या संधी आणि राहण्याचा खर्च.
हो, आणि पाचवं म्हणजे कॉलेजची एकूण फी आणि कॅम्पस कसा आहे, बाकी सुविधा कशा आहेत.
तर मग थोडक्यात आपल्या माहितीतल्या पर्यायानुसार जर एकदम प्रतिष्ठित, पारंपरिक आणि सरकारी कॉलेज हवं असेल तर फर्ग्युसन किंवा एस पी पी यू संलग्न कॉलेज.
बरोबर.
जर आधुनिक कॅम्पस आणि प्लेसमेंटवर जास्त भर असेल तर मग खाजगी पर्याय, जसे M I T W P O किंवा भारती विद्यापीठ.
हो.
स्पेशलायझेशनसाठी ऑनर्स हवं असेल तर M I T A D T किंवा डी वाय पाटील.
हम्म.
आणि मुंबईचा विचार करत असाल तर विल्सन, रुईया किंवा मिठीबाई.
अगदी. साधारण हे चित्र दिसतंय. तर अ, ही होती महाराष्ट्रातल्या काही प्रमुख B S C C S कॉलेजेसची माहिती आणि निवडताना काय विचार करायचा याबद्दलची चर्चा. आशा आहे की ऐकणाऱ्यांना याचा उपयोग होईल योग्य कॉलेज निवड निवडायला.
आणि जाता जाता फक्त एक मुद्दा मांडते.
हं.
कोणतं कॉलेज सर्वोत्तम आहे हे निवडणं महत्वाचं आहेच, पण ते पुरेसं नाहीये खरं तर.
अच्छा, काय म्हणायचंय?
म्हणजे असं की कॉलेज निवडल्यानंतर विद्यार्थी स्वतः किती मेहनत घेतो, तिथल्या संधींचा, रिसोर्सेसचा कसा उपयोग करून घेतो, हे त्याच्या भविष्यासाठी जास्त महत्वाचं ठरतं.
हं. हां. हो, हे खरं आहे.
त्यामुळे कॉलेज कोणतंही असो, तिथलं वातावरण आणि साधनसंपत्ती यांचा पुरेपूर फायदा कसा घ्यायचा हा प्रश्न विद्यार्थ्यांनी स्वतःला विचारणं जास्त गरजेचं आहे.
हं. अगदी बरोबर. खूप छान मुद्दा मांडलास. या माहितीपूर्ण चर्चेबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.